हां सर नमस्ते.
हा, बोला ना.
अ, आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे एक तारखेपासून जो उघडीप मिळेल असा एक अंदाज दिला होता, त्याला कुठेतरी आता सुरुवात झालेली आहे.
हां नमस्ते, बोला.
आज सूर्यनारायण दर्शन दिले, आज तीस तारीख. साधारण काय सांगाल की बाबा इथून पुढे कधीपर्यंत उघडीप राहील, काय काम कसे करता येतील काय?
शेतकऱ्याला म्हणा आणखी सहा जूनपर्यंत आता हवामान कोरडं राहणार, सूर्यदर्शन राहणार आहे.
बर. अच्छा, पुन्हा पावसाला सुरुवात.
पुन्हा सात नंतर परत पाऊस येणार आहे. सात आठ नऊ दहा परत तीन चार दिवस पुन्हा पाऊस पडणार आहे.
मग तो कधीपर्यंत थांबेल काय अंदाज?
ते दहा तारखेपर्यंत.
दहा तारखेपर्यंत.
हो.
अच्छा. आणि साधारण या महिन्याभराचं म्हणजे जून महिना आता सुरू होतोय, साधारण महिन्याभराचं काय अंदाज कसं सांगता येईल काय?
त्याच्यानंतर काय होणार आहे, अठरापासून ते अठ्ठावीस मग खूप पाऊस पडणार आहे.
बर.
अठरा जून ते अठ्ठावीस मध्ये.
हां. खरं तर तुम्ही जे अंदाज देताय ते खरोखर अगदी आता खरे येत आहेत. त्यामुळं लोकांना एक अपेक्षा आहे की बाबा तुमच्याकडून काहीतरी ऐकायला मिळालं, पुढं कसं नियोजन करता यावं.
शेतकऱ्याला म्हणा आता ना पाच सहा दिवस उघाड आहे, ऊस असेल तर त्याला खत टाकून घ्या, कारण की परत सात तारखेला पाऊस यायला म्हणायचं.
हं. हां.
सात आठ नऊ दहा चार दिवस पाऊस आहे पुन्हा राज्यात आपल्या.
अच्छा. हां.
हो. पुन्हा थोडी उघड भेटेल, पुन्हा परत पाऊस येईल.
अच्छा अच्छा.
हो.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. आणि खरोखर कौतुकास्पद सांगायचं म्हणजे तुमच्याविषयी लोकांविषयी एक आपुलकीची भावना निर्माण झालेली आहे आता. कारण एक कुठेतरी आशेचं किरण आहे बाबा काय कसं नियोजन करता येईल शेतीमध्ये. आपल्या दृष्टीने एक चांगला हे आहे, आशे आशेचं किरण आहे आपण ह्या शेतकऱ्यांसाठी आता.
हो, ठीक.
काय असेच अपडेट्स आले तर वेगळं काय वातावरण झालं होणार असेल तर जरा कॉन्टॅक्ट करा, म्हणजे लोकांना सांगता येईल. ओके, thank you, धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.